या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील सदर बाजार येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचालित कोरगावकर हायस्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी स्वातंत्र्य चळवळीत अग्रगणी असणारे क्रांतीवीर स्वर्गीय दत्तोबा तांबट यांचे बाळकडू अंगी बाणलेले त्यांचे पुत्र प्रभाकर तांबट यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी प्रास्ताविक आणि पाहुण्यांचं स्वागत केलं. आपल्या संदेशपर भाषणात प्रभाकर तांबट यांनी क्रांतीवीरांच्या संघर्ष गाथेबरोबरच त्यांच्या विचारांचा वारसा जपण्याचं विद्यार्थ्यांना आवाहन केलं. राष्ट्र सेवादल विचारसरणीचा पगडा आपल्या मनावर बालपणीच बिंबवल्यानं सेवादलाचे बाबूराव मुळीक, श्याम पटवर्धन, चंद्रकांत पाटगावकर आदी मान्यवर विभूतींकडून खूप काही शिकावयास मिळाल्याचं देखील त्यांनी नमूद केलं. प्रभाकर पंत कोरगावकर यांच्यासारख्या सेवाभावी व्रतस्थामुळे आपलं शिक्षण झाल्याचं नम्रपणे सांगितलं. हेमलता पाटील यांनी विद्यार्थ्यांकडून संविधान आचरणाची शपथ घेतली. सरिता शिंदे यांनी राष्ट्रगीत, झेंडागीत तसेच राज्यगीताचे सामूहिक गायन केले. आर एस पीच्या विद्यार्थ्यांनी पाहुण्यांना मानवंदना दिली. पर्यवेक्षिका सुरेखा पवार आणि सदाशिव हाटवळ यांनी कवायत संचलनाचे सुंदर संयोजन करून वातावरण निर्मिती केली. बाबासाहेब डोने यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. तृप्ती रावराणे यांनी सूत्रसंचालन केलं तर राजाराम संगपाळ यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी सारिका ढेरे, शंकर कामत, मानसिंग हातकर, सुनील साजने, प्रसाद रेळेकर, नागेश हंकारे, सुमेश रामटेके, सुभाष बेळवळेकर आदी मान्यवर उपस्थित होते.